नमस्कार मंडळी, थोड्या वेळातच मौजे बलवडी मैदानाला सुरुवात होत आहे. तर मी टॉप नंदींचे गट क्रमांक सांगणार आहे, तसेच घोटसरचा पैरा सांगणार आहे. तर घोटसर्जा आज मौजे बलवडी मैदानात पलतान दिसेल, तर त्याचा पैरा असणार आहे आबांचा पाखऱ्या. आबांचा पाखऱ्या आणि घोटसर्जा ही जोडी आपल्याला पलतान दिसणार आहे. गट क्रमांक 23 मध्ये तास 3 वर चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 23 मध्ये तास 3 वर पाखरे आणि घोटसर्जा ही पलताना दिसण्याची शक्यता आहे. आणि आपला बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समद्वादशम हिंदकेसरी बकासूर आज पळणार नाही. उद्या आपल्याला निमसोड मैदानात बकासूर पलताना दिसणार आहे. उद्याच्या मैदानात तर त्याचा पैरा असणार आहे तोच म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिके आणि बकासूर ही उद्या मौजे निमसोडला पलताना दिसणार आहे. विठ्ठल नानांचा घरचाच साथ तेजा आणि दिवाण्या, तेजा आणि दिवाण्या आजच्या बलवडी मैदानात पळणार आहे. तर गट क्रमांक 9 मध्ये तास 3 वर, गट क्रमांक 9 मध्ये तास 3 वर तेजा आणि दिवाण्याच्या चिठ्ठी निघालेली आहे. तसेच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 14 मध्ये तास 3 वर चिठ्ठी निघालेली आहे. सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा घरचा साथ अर्जुन आणि राजा ही जोडी पलताना दिसण्याची शक्यता आहे. गट क्रमांक 23 मध्ये चिठ्ठी निघाली, पण कदाचित दुसऱ्या गटातच दिसणार आहे अर्जुन आणि राजा. तसेच मित्रांनो, बरेच टॉप टॉप नंदींचे चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. घाण्यांचा बब्याची चिठ्ठी आहे गट क्रमांक 29 मध्ये, गट क्रमांक 6 मध्ये साखरवाडीचा बावऱ्या चिठ्ठी आहे गट क्रमांक 32 मध्ये. तसेच सप्तहिंद केसरी भारत आणि त्याच्या दावणीतला रायना त्यांची चिठ्ठी आहे गट क्रमांक 2 मध्ये, गट क्रमांक 21 मध्ये पिस्टन 2211ची चिठ्ठी आहे गट क्रमांक 19 मध्ये. तसेच मित्रांनो, झरेचा बाजी म्हटलं जाते त्याला गट क्रमांक 27 मध्ये चिठ्ठी निघाली. तसेच मित्रांनो, पंढरीशेठ फडके यांचा जो पक्षा आहे, पक्षा गट क्रमांक 30 मध्ये पलताना दिसेल. अशा प्रकारे टॉपच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. वेगाचा शेवट सर्जाचा पायरा समजला नाही, पण गट क्रमांक 14 मध्ये त्याची चिठ्ठी निघालेली आहे आणि आपला बकासूर उद्या मौजे निमसोडला चिक्यासोबत पलताना दिसेल. धन्यवाद भावांनो.